नमस्कार, मी डॉक्टर समीर काळे, ओमनी होलिस्टिक सेंटर आणि माझं चॅनल रेकी वर्ल्ड पीसपासनं तुमचं खूप खूप स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला ओमनी शक्ती प्रोग्रामच्या बद्दल सांगून राहिलो आहे. ओमनी शक्ती, ओमनीची ही एक अशी पद्धत जे शिकून तुम्हाला खूप काही करता येणार आहे. शारीरिक समस्यांवर, मानसिक समस्यांवर, भावनात्मक समस्यांवर तुम्हाला काम करता येतं, स्वतःसाठी व दुसऱ्यांसाठी. दुसऱ्यांची मदत म्हणून पण तुम्हाला काम करता येणार आहे. स्वतःचे काही समस्या असतील त्यांच्यावरती पण तुम्हाला खूपच प्रामाणिकपणे काम करता येईल. सांगायचं तात्पर्य हा आहे की या पद्धतीमध्ये शिकायला खूप काही आहे आणि शिकायला ही खूप सोपी पद्धत आहे. सिंगल लेवल प्रोग्राम आहे. रेकीसारखं खूप वेगळे वेगळे लेवल ह्याच्यात नाही आहे. एक सिंगल लेवल आहे. हे तुम्हाला शिकता येईल, कोणालाही शिकता येईल, कुठल्याही वयामानाच्या लोकांना शिकता येईल आणि कधी पण शिकता येईल. कधी पण म्हणजे असं की जर तुम्ही माझ्या सेंटरपर्यंत येऊ नाही शकत आहे तर तुम्ही ह्याला डिस्टन्सवरती पण शिकू शकता. डिस्टन्स अटेनमेंट पण ह्याच्यात उपलब्ध आहे. डिस्टन्स अटेनमेंट घेण्यासाठी तुम्हाला आपला एक रिसेंट फोटो, याच्याबरोबर तुमची कंप्लीट डेट ऑफ बर्थ, तुमचं पूर्ण नाव आणि ह्याची जी काही फी आहे ती तुम्हाला ॲडव्हान्समध्ये जीपे किंवा फोनपेच्या माध्यमाने जमा करता येईल. जर तुम्ही भारताच्या बाहेर आहात तर तुम्हाला बँक ट्रान्सफरच्या माध्यमाने पण मला ही फी पाठवता येईल. हा प्रोग्राम जेव्हा तुम्ही शिकाल तेव्हा तुम्हाला काय मिळतं? तुम्ही शारीरिक, भावनात्मक आणि मानसिक रोगांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. याच्यापैकी काही पण समस्या असतील तुम्हाला आपल्यासाठी, दुसऱ्यांसाठी काम करता येईल. दुसरं म्हणजे ही पद्धती शिकायला खूप सोपी आहे. तिसरी गोष्ट, ही खूप शक्तिशाली पद्धती आहे, खूपच पॉवरफुल पद्धती आहे. रेकीपासनं आपण ह्याला कम्पेअर केलं तर तुम्हाला जाणवेल शिकल्यावर की ह्याचे जे एनर्जी व्हायब्रेशन्स आहेत ते खूपच वेगळ्या प्रकारचे आहे. रेकीमध्ये जेव्हा आपण गोष्टी करतो तेव्हा वरचे चार चक्रांचा शक्तिपात असतो, परंतु ओमनी शक्तीमध्ये वरचे आणि खालचे सर्व चक्रांचा शक्तिपात होतो. ओमनीच्या जेवढ्या पण पद्धती आहे त्याच्यामध्ये मुख्य आमचा उद्देश आहे तुम्हाला टोटल healing चा, टोटल ब्लीसचा. तर ते अचीव करण्यासाठी, ते मिळवून घेण्यासाठी हे फार आवश्यक आहे की वरचे आणि खालचे दोन्ही चक्रांचा शक्तिपात झालाच पाहिजे. या गोष्टींना लक्षात ठेवून मी ओमनी शक्ती लोकांसमोर आणली. ओमनी शक्ती जेव्हा इंट्रोड्यूस झाली तेव्हा ही मला आठवत आहे 28 मार्च 1999मध्ये मी लोकांसमोर ह्याला आणलं होतं आणि त्याच्यानंतर ओमनी शक्तीचे खूप प्रोग्राम आणि खूप अट्युनमेंट झालेले आहेत. ओमनी जेव्हा आली होती सुरुवातीला 7 एप्रिल 1997मध्ये लोकांसमोर सर्वात आधी ह्याला आणलं गेलं होतं. ओमनी healing च्या नावाचा प्रोग्राम होता आणि त्यानंतर मग 28 मार्च 99मध्ये ओमनी शक्तीचा प्रोग्राम आला. तर अशा प्रकारे आजच्या तारखेमध्ये टोटल 14 सिस्टम्स ओमनीच्या मी शिकवतो आणि ह्याच्या व्यतिरिक्त उसोई रेकी, मग करुणा रेकी आणि ओशोनियो रेकीचे पण प्रोग्राम मी कंडक्ट करतो. तुम्हाला आपल्या जागी तुम्ही जिथे पण राहता, भारतात राहता, भारताच्या बाहेर राहता, कुठे पण तुम्हाला माझा संयोजक किंवा कोऑर्डिनेटर बनायचं असलं तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा ईमेल आणि व्हॉट्सअप नंबर उपलब्ध असतो. तुमचे जे काही प्रश्न असतील व्हिडिओशी संबंधित किंवा तुमच्या मनात काही प्रश्न रेकीशी संबंधित, ओमनीशी संबंधित येत असतील किंवा काही शंका असतील तर त्यांचं सर्वांचं निवारण करता येतं. आणि तुम्ही जर मला प्रश्न विचारले तर मला फार आवडेल आणि मी त्यांचं समाधान करण्याचा आपल्याकडनं पूर्ण पूर्ण प्रयत्न करेन. ओमनी शक्तीमध्ये सर्वात मोठं वैशिष्ट्य हे आहे की तुम्हाला खूप साऱ्या ज्या पद्धती असतात रेकीच्या त्यांच्यापासनं तुम्हाला जर जायचं नाही आहे, तुम्हाला खूप सारे सिम्बल किंवा मंत्रांवर जायचं नसलं तर ह्याच्यामध्ये फक्त सिंगल सिम्बल आणि सिंगल मंत्र आहे ज्याचा वापर करून तुम्ही खूप काही घेऊ शकता. नंबर ऑफ पोझिशन्स पण ह्याच्यामध्ये खूप कमी आहे. 7 चक्र आणि लिव्हर आणि पँक्रियासचे पोझिशन म्हणजे टोटल आपण 9 पोझिशनवरतीच काम करायचं असतं आणि तुम्हाला पुष्कळ काही ह्याच्यात मिळतं. पॉवरफुल असल्याबरोबर बरोबर हे पण एक अशी पद्धती आहे ज्याचा काहीच साईड इफेक्ट कधीच होणार नाही. आणि जर तुम्ही रेग्युलर ह्याचा फक्त एक सेशन पण दिवसभरामध्ये कधी पण करता तरी तुम्हाला खूप काही ह्याच्यात तुम्ही अचीव करू शकता. सांगायचं तात्पर्य म्हणजे हे की ओमनी शक्ती, ओमनीची एक अशी पद्धती आहे ज्याच्यावरती काम करून तुम्हाला आपल्या मुलाबाळांसाठी काम करता येतं, म्हणजे पीडियाट्रिक समस्यांवरती काम करता येतं, गायनेकोलॉजिकल समस्यांवर काम करता येतं, महिलांचे विकार आणि सेंट्रल नर्वस सिस्टमच्या विकारांवरती पण ही खूप प्रामाणिकपणे काम करते. हे सर्व तुम्हाला अचीव करण्यासाठी तुमची मनाची तयारी झाली पाहिजे की मला ओमनी शक्ती शिकायची आहे.
तुम्हाला जेव्हा हे पूर्णपणे तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही मला अवश्य संपर्क करा. तुम्ही जिथे पण राहता तिथून तुम्ही डिस्टन्स healing पण घेऊ शकता, किंवा माझं जे तुम्ही पुण्याला राहताय तर पुण्यामध्ये येऊ शकता, भोपाळला राहताय तर भोपाळमध्ये माझं सेंटर आहे तिथे पण तुम्ही येऊ शकता, किंवा नियर बाय भोपाळच्या नियर बाय किंवा पुण्याच्या नियर बाय असला तर तुम्हाला माझ्याकडे येणं फार सोपं राहील आहे. आणि नाही येऊ शकत असला तरी पण तुम्हाला हे शिकता येणार आहे डिस्टन्स मोडवरती. डिस्टन्ससाठी मग मी तुमची इन्फॉर्मेशन, तुमची फी आम्हाला मिळाली की मग तुम्हाला एक टाईम आणि डेट मी तुम्हाला देतो. सर्व प्रकारचे जे इनिशिएशन किंवा शक्तिपात हे मी स्वतःच करतो, म्हणून कैदा ह्याच्यामध्ये थोडासा टाईम लागून जातो. पण हे खात्री आहे की तुम्हाला जी तारीख आणि जे जे टाईम तुम्हाला मी देतो आहे त्या त्या टाईम आणि डेटमध्ये दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीचा शक्तिपात होणार नाही आहे. एक्सक्लुझिव्हली तुमचाच प्रोग्राम हा राहणार आहे. तर अशा प्रकारचं काम ओमनीमध्ये मी करतो. जेव्हा तुम्ही ओमनी शक्ती शिकाल, तुम्हाला पथ्य किंवा बंधन फक्त एवढंच आहे की जेव्हा तुम्ही सेल्फ healing करता किंवा कोणाची दुसऱ्याची healing करता तर त्याच्यासाठी पण तुम्हाला सांगणं आवश्यक आहे की 10 मिनटं गार पाणी किंवा कोल्ड्रिंक नाही प्यायचं, नाहीतर एनर्जी ड्रेन आउट होते, त्या सेशनचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळत नाही. हेच आम्ही बंधन ठेवतो जेव्हा आम्ही आपली सेल्फ healing करतो. सेल्फ healing करण्यासाठी अशी कुठली वेळ निर्धारित नाही आहे, असं कुठलंच वयाचं किंवा वेळेचं बंधन ह्याच्यात नाही आहे. कुठल्याही वयाचे तुम्ही असाल तुम्हाला ओमनी शक्ती शिकता येणार आहे. ओमनी शक्ती अवश्य शिका. ओमनी शक्तीवर हिंदी आणि इंग्रजीमध्ये पण व्हिडिओ उपलब्ध आहे माझ्या चॅनलला, ते पहा. माझ्याबद्दल काही पण इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असली तर गुगलवरती ओमनी होलिस्टिक सेंटरचा पेज आहे, तो त्याच्यात तुम्हाला दोन प्रकारचे पेज मिळतील, भोपाळचा आणि पुण्याचा. दोन्ही तुम्ही पाहू शकता, दोन्हीमध्ये इन्फॉर्मेशन आहेत. याच व्यतिरिक्त माझी स्वतःची वेबसाईट आहे, ती पण तुम्ही पाहू शकता, ते पण तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल. असंच मी जसडायलवरती पण आहे, जसडायलवरती पण तुम्ही इन्क्वायरी करू शकता. जसडायलवरती पण पेज आहे माझं, भोपाळचं पण आहे, याच्या व्यतिरिक्त माझं पुण्याचं पण पेज आहे, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये सोपं जाईल. मुख्य सांगायचं म्हणजे हे की जेव्हा आपल्या मनाची तयारी होऊन जाते की आपल्याला कुठली चांगली वस्तू शिकायची आहे, तर एनर्जी स्वतःच आपल्याला मदत करते. एनर्जी आपल्या स्वतःलाच या गोष्टीसाठी अलाउ करते की आता आपल्याला ग्रो करायचं आहे.
आणि जर तुमची अशी इच्छा असली की तुम्हाला ग्रो करायचं आहे तर मी तुमचं ओमनी होलिस्टिक सेंटरमध्ये खूप खूप स्वागत करतो. आत्तापर्यंत तुम्हाला जाणून फार आनंद होईल की 70,000च्या वरती स्टुडंट्स माझे वर्ल्ड वाईड आहेत. माझे प्रोग्राम होतात, स्वतः पण देशाच्या बाहेर जातो. देशामध्ये पण जवळजवळ आजच्या तारखेमध्ये मी टोटल 17 राज्य कव्हर केले आहे, जिथे माझे प्रोग्राम होऊन चुकले किंवा होऊन राहिले. मी बेंगलोरला पण जातो, मी नागपूरला पण जातो आणि काही गोष्टींना मी एक सीमित ठेवलेलं आहे आता की जे लोक माझ्याकडे येतात रेसिडेन्शियल प्रोग्राम म्हणून पण येतात, ते माझ्या सेंटरवर राहू पण शकतात आणि प्रोग्राम करून जाऊ शकतात. तर हे सर्व सुविधा माझ्याकडे उपलब्ध आहे. फक्त गरज एवढी आहे की तुमची मनाची तयारी असली पाहिजे, कुठली चांगली वस्तू शिकायची. माझा प्रत्येक व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असतो, म्हणून तुम्ही ह्याला शेवटपर्यंत पाहत जा, मध्ये सोडू नका, ही माझी विनंती आहे. दुसरं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे तुम्हाला हे समजेल की कुठलाही व्हिडिओ तुम्हाला भविष्यामध्ये आपोआप मिळत राहील. कारण सगळेच व्हिडिओ आत्तापर्यंत जे मी टाकले ते हिंदी आणि इंग्रजीमध्ये आहेत. काही बल्गेरियन भाषेचे पण व्हिडिओ आहे, पण त्यांना आम्ही प्रयत्न केला आहे की करेक्ट ट्रान्सलेशन करून तुम्हाला मिळेल. आणि काही व्हिडिओचे ट्रान्सलेशन झालेले पण आहे चांगले, पण ज्या लोकांना बल्गेरियन भाषा समजते किंवा रशियन भाषा समजते त्यांना ते व्हिडिओ समजायला काहीच प्रॉब्लेम होणार नाही आहे. नाही तर हिंदी आणि इंग्रजीमध्ये पण व्हिडिओ खूप सारे माझे त्याच्यात आहे, खूप खूप व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पहा वेगळ्या वेगळ्या सिस्टमवर. जसं मी म्हटलं की 14 सिस्टमच्या वर ओमनीच्या सिस्टम आहे जे मी शिकवतो. त्याच्या व्यतिरिक्त उसोई रेकी, करुणा रेकी आणि ओशो निओ रेकी पण शिकवतो. तुमच्या जे काही प्रश्न असतील त्यांचं मी स्वागत करतो. अवश्य माझे व्हिडिओ पहा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. धन्यवाद.